गायत्री मंत्र सद्बुद्धीचा मंत्र आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
छोटीशी श्रद्धा ही महत्त्वपूर्ण असते. आई म्हणाली, बाळा, आता तू शहाणा झाला आहेस. आंघोळ कर आणि रोज या तुळशीच्या झाडाला जल अर्पण कर. तुळशीची पूजा करण्याची आपली परंपरा फार पूर्वीपासून चालत आली आहे. मुलानं युक्तिवाद केला, आई, तू खूप भोळी आहेस. हे झाड आहे हे तुला माहीत नाही का? झाडाची कुठे पूजा केली जाते का? यात वेळ वाया घालवून काय फायदा? आई म्हणाली, फायदा आहे बेटा. श्रद्धा, विश्वास कधीही व्यर्थ जात नाही. आपल्या जीवनातील विकास आणि बुद्धिमत्तेचा आधार फक्त श्रद्धा आणि विश्वास आहे. छोटीशी श्रद्धा उपासनेने मोठी होते, फुलते आणि शेवटी जीवन महान बनवते. म्हणून ही भावना देखील निरुपयोगी नाही. तेव्हापासून विनोबा भावे रोज तुळशीला पाणी देऊ लागले. आईची शिकवण किती खरी ठरली याचा पुरावा आता सगळ्यांसमोर आहे. विनोबा भावे हे महापुरुष झाले हे सर्वांना माहिती आहे. हे सर्व त्यांच्या लहानपणापासून असलेल्या संस्कारांमुळेच शक्य झालं. धन्यवाद.